नमस्कार प्रेक्षक हो, आपल्या जीवनात प्रत्येक जण सुख, शांती आणि समाधानाच्या शोधात असतो. परंतु या शोधात अनेकदा आपण अशा मार्गांवर चालतो जे केवळ संकटांना अधिकच गंभीर करतात. आपल्या आजच्या विशेष मुलाखतीत भेटणार आहोत धुळ्याचे अक्षदा अनिल पाटील यांना, ज्या त्यांच्या कुटुंबासह पारंपरिक भक्ती साधनेत संलग्न होत्या. प्रेक्षक हो, नवरात्र, गणेशोत्सव आणि वारकऱ्यांच्या वारीसारख्या परंपरा त्यांच्या कौटुंबिक जीवनाचा एक भाग होत्या, पण त्यांना हवे तसे समाधान मिळाले नाही. अचानक त्यांच्या कुटुंबातील एकाने एक वेगळा मार्ग शोधला, संत रामपालजी महाराज यांच्या सद्भक्तीचा. त्या दिवशीपासून त्यांच्या जीवनाचा प्रवास कसा बदलला, त्यांचे वडील नास्तिकतेतून सद्भक्तीपर्यंत कसे पोहोचले, कसे त्यांच्या डोळ्यांच्या आजारावर उपचार झाला ज्याला डॉक्टर देखील अशक्य म्हणाले होते, त्यांच्या लहान बहिणीला जी बोलू शकत नव्हती ती कशी बोलायला लागली आणि कसे त्यांच्या कुटुंबाने संकटांवर मात करून एक नवीन जीवन सुरू केले, हे सगळं जाणून घेण्यासाठी या प्रेरणादायी मुलाखतीत रहा आमच्यासोबत, जिथे अक्षदा अनिल पाटील स्वतः त्यांचे अनुभव कथन करतील. चला ऐकूया त्यांच्याच शब्दात हा अद्भुत प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
अक्षदा अनिल पाटील.
आपण कुठून आलात?
मी अंचाळे, तालुका जिल्हा धुळे, महाराष्ट्र येथून आली आहे.
तू कुठल्या इयत्तेत शिकत आहेस?
मी दहावी इयत्तेत शिकत आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कधी घेतली?
दोन हजार चौदा साली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
महाराष्ट्रात जशी पारंपरिक साधना करतात, जसं गणेश उत्सव साजरा करणे, नवरात्र साजरा करणे, त्याच पद्धतीने मी व माझा परिवार या भक्ती साधना करत होतो.
संत रामपालजी महाराजांच्या मार्गाबद्दल कसं कळालं आणि तुम्ही संत रामपालजी महाराजांची शरण कशी ग्रहण केली?
एकदा माझे वडील प पंढरीची वारीला जात होते. त्यावेळेला माझे बाबा त्यांना म्हटले की तू पंढरीची वारीला न जाता माझ्यासोबत हरियाणाला चल. त्यावेळेला माझे वडील म्हटले की चला ठीक आहे, मी पण तुमच्यासोबत येतो. त्यानंतर माझे वडील त्यांच्यासोबत गेले, आश्रम वगैरे बघितला, तिथल्या सगळ्या व्यवस व्यवस्था बघितल्या. त्यानंतर त्यांना तिथलं सगळं वातावरण वगैरे वेगळं वाटलं की इथे सगळं वेगळ्या पद्धतीने भक्ती साधना वगैरे करतात सगळे लोक. तर त्यांनी सांगितलं की मला इथनं गुरुदीक्षा घ्यायची. त्यानंतर त्यांनी गुरुदीक्षा ग्रहण केली. त्यानंतर ते घरी आले, सगळी भक्ती साधना वगैरे ते करत होते, जसं तीन वेळे आरती करणे, त्यानंतर जाप वगैरे करणे. त्याचा प्रभाव आमच्या सगळे फॅमिलीवरती होत होता. त्यानंतर आम्ही माझे वडील चार महिन्यानंतर पुन्हा गेले तिथे आश्रमाला, तर आम्ही पण सांगितलं की आम्हाला पण यायचं आहे. तर त्यावेळेस आम्ही पण त्यांच्यासोबत गेलो आणि तेव्हा आम्ही गुरुदीक्षा ग्रहण केली.
जसं तुम्ही सांगत आहात की सर्वप्रथम आपले जे बाबा आहेत त्यांनी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली होती आणि आपल्या वडिलांना त्यांनी विचारलं की तुम्हीसुद्धा संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्या. ते सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या आश्रमात गेले आणि तिथली जी व्यवस्था आहे ती त्यांना आवडली, ते ज्ञान त्यांना आवडलं म्हणून त्यांनी नामदीक्षा घेतली. तत्पश्चात आपल्या पूर्ण कुटुंबाने संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर मला हे विचारायचं की जेव्हापासून आपलं कुटुंब या नामदीक्षेत आलेली आहे, या सद्भक्तीत आलेली आहे, त्यानंतर आपल्याला कुटुंबाला व आपल्याला या भक्ती साधनेमुळे काय काय लाभ प्राप्त झालेत?
सर्वात आधी तर आम्हाला आध्यात्मिकताचा म्हणजे एक पूर्ण मार्ग भेटला, तो सगळ्यात पहिला लाभ प्राप्त झाला. त्यानंतर माझे वडील पूर्ण पद्धतीने नास्तिक होते, त्यांना कुठल्याही भक्ती साधनात इंटरेस्ट नव्हता, त्यामुळे ते कुठल्याही देवी देवतांचे पाया पडायचे नाही, काहीच करायचे नाही. त्यानंतर त्यांनी जेव्हा सद्गुरू रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली त्यानंतर आमच्या परिवारामध्ये सगळी सुख शांती समाधान सगळं लाभलं आणि एक वेगळी फिलिंग यायला लागली कुटुंबामध्ये. त्यामुळे हा सगळ्यात पहिला लाभ झालेला आहे माझ्यासाठी. त्यानंतर माझ्या डोळ्यांचा प्रॉब्लेम होता, तर मी धुळ्याचे स्पेशलिस्ट जे आहेत I specialist त्यांच्याकडे गेले होते, तिथे त्यांनी नाही सांगितलं. त्यानंतर मी जळगाव आय स्पेशलिस्टकडे गेले होते, तिथे पण त्यांनी नाही सांगितलं. त्यानंतर मी औरंगाबादला देखील गेले होते, तिथे पण त्यांनी नाही सांगितलं की हिचा सोल्युशन कुठेच भेटणार नाही, जे आयसचा जो प्रॉब्लेम आहे त्याचा सोल्युशन कुठेच भेटणार नाही. मग त्यानंतर आम्ही घरी आलो आणि जेव्हा आम्ही संत संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा ग्रहण केली, त्यानंतर जेव्हा गुरुजींनी मला आशीर्वाद दिला त्यानंतर मला एक वेगळंच फील झालं की जेव्हा आशीर्वाद देताना जेव्हा गुरुजींनी सांगितलं की सगळं ठीक होऊन जाईल, त्याच्यानंतर आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा हळूहळू करत माझे डोळे पूर्ण पद्धतीने क्लिअर झाले. आणि हा विश्वास कोणालाच बसणार नाही सर. ज्यांनी माझ्या आधीचे डोळे पाहिले ते आता मला सांगतात की तुझे डोळे कसे काय क्लिअर झाले, ते मला पुन्हा पुन्हा हाच प्रश्न विचारतात सर. त्यानंतर माझी एक लहान बहीण आहे, ती माझ्यापेक्षा तीन वर्षाची लहान आहे, तिला बोलता येत नव्हतं. जेव्हा गुरुजींनी संत रामपालजी महाराजांनी तिच्या डोक्यावरती हात ठेवला तेव्हा तिला बोलता देखील यायला लागलं. आणि त्यानंतर डिस्ट्रिक्टला सत्संग होता दर रविवारी, तर तिथे आम्ही गेलो होतो, पूर्ण फॅमिली गेलो होतो. तर माझे पप्पा कोणाच्या तरी रिलेटिव्सच्या घरी गेले, माझ्या पप्पांच्या मागे ती देखील गेली, पण पप्पांच्या सोबत गेली नाही ती, ती खाली जाऊन तिथेच उभी राहिली पार्किंगमध्ये जाऊन. आणि त्यानंतर कोण माणूस होता तो त्याला माहिती, त्यांनी ते तिला नेलं पोलीस स्टेशनला नेऊन सोडलं. आणि त्याच्यानंतर माझे पप्पा घरी आले आणि आजी वगैरे सगळेजण तिला शोधायला लागले की बुवा गेली तर गेली कुठंही हॉलमधून. तर सगळ्यांनी शोध घेतला. मग त्याच्यानंतर आम्ही ती कुठेच सापडत नाही होती. मग आम्ही गुरुजींना दंडवत केला, संत रामपालजी महाराजांना दंडवत केला, अरदास केली, मालिक ये क्या हो गया है, तो आप ही संभालो अब आपकी बेटी को. तर असं म्हटल्यानंतर थोड्या वेळानंतर लगेच माझ्या पप्पांना ती पोलिसांजवळ दिसली. हा देखील एक मोठा लाभ झालेला आहे मला. त्याच्यानंतर मला भाऊ नाही होता. जेव्हा आम्ही गुरुजींची दीक्षा घेतली संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली त्यानंतर मला एक भाऊ देखील मिळालेला आहे.
मला एक विचारायचं आहे तुला आवर्जून असं की तू आज टीनेजर्समध्ये आहे, दहावी कक्षेमध्ये तू शिक्षण घेत आहेस आणि तुझे जे काही मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, आजचा जर जमाना बघितला तर सगळ्यांचा जो कल आहे तो अध्यात्माकडे अजिबात नाही. सगळेजण असे चैनीच्या वस्तू ज्या आहेत, जसं मोबाईल आहेत, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे व्हिडिओ गेम्स आहेत, त्याचप्रमाणे टी व्ही सिरियल्स आहेत, काही कार्टून्स बघतात, काही सिनेमाला जातात आणि त्यांना जे आहे टी व्ही चॅनल्सवर बघणे आणि मोठमोठे ते स्पर्धा असतात, जसे काही सारेगामा आहेत, म्युझिक कॉम्पिटिशन्स असतात, डान्स कॉम्पिटिशन असतात, त्याच्यामध्ये त्यांना जास्त रस असतो आणि त्याच्यामध्ये ते तासनतास तो कार्यक्रम बघत असतात. त्याचप्रमाणे I P L आहे, त्याचप्रमाणे क्रिकेटची स्पर्धा चालू असते, वर्ल्ड कप असतो, टेस्ट मॅचेस असतात आणि हे सगळं बघायला त्यांना खूप आनंद वाटतो. म्हणजे क किंबहुना ते स्प जे काही त्यांचा अभ्यास आहे ते बाजूला ठेवून ह्या गोष्टीकडं त्यांचं लक्ष जास्त असतं आणि त्याच्यामध्येच ते आपल्या स्वतःला खुश मानतात. म्हणजे म त्यांना एकदम मरो मनोरंजन करणं हेच त्यांना म्हणजे सौख्य असं त्यांना वाटतं आणि त्यातच ते व्यस्त असतात. तर तू यांच्यापासून अशी वेगळी का आहेस? म्हणजे तुला नाही वाटत का आपण सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं किंवा हे टी व्हीवर I P एलचे प्रोग्रॅम्स बघावेत, मॅचेस बघावेत किंवा हे कॉम्पिटिशनमध्ये सहभागी व्हावे, सिंगिंग करावे, डान्सिंग करावे, असं तुला वाटत नाही का?
पहिला मेन पॉईंट सर तर सिंगिंग आणि डान्सिंग हे आपले कामं नाही आहे. ते कामं कोण करायचे आधी ते आपल्याला आधी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर मला त्या गोष्टींमध्ये काहीच रस नाही आहे. जसं तुम्ही क्रिकेट वगैरे I P एलची गोष्ट करताय तर त्या गोष्टींमध्ये मी बिलकुल बी इंटरेस्ट नाही ठेवत. आणि त्याच्याशिवाय मी त्या ते ज्या टायमात जेव्हा ते सिंगिंग वगैरे काही कॉम्पिटिशन्स वगैरेमध्ये सहभाग घेतात त्यावेळेला मला दुसऱ्या खूप साऱ्या कॉम्पिटिशन्स आहे ज्यांच्यामध्ये मी सहभाग घेऊ शकते, त्या कॉम्पिटिशन्समध्ये मी सहभाग घेते. आणि त्याच्यानंतर राहिली गोष्ट I P L वगैरेची, तर ते सोडून त्यांनी सत्संग पाहावा असं मला वाटतं, कारण सत्संग पाहिल्यामुळे आपल्याला बरेचसे लाभ होतात. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी त्यांनीसुद्धा सत्संग पाहावं आणि त्याच्यातनं काय संदेश देता गुरुजी तो ऐकावा असं मला वाटतं. आणि मनोरंजन करणं हे काही एक सुख शांती त्याच्यातनं काही मिळत नाही आपल्याला. आपल्याला पूर्ण भक्ती केल्यामुळे, जी आपण पूर्ण परमात्माची भक्ती करतो त्याच्यामुळेच आपल्याला खरी सुख शांती मिळते. मनोरंजन वगैरे करणं ह्यामुळे आपल्याला कुठल्याही पद्धतीचा काहीही लाभ होत नाही. त्यानंतर ते कुठल्या पद्धतीची भक्ती करतायत आणि ते जी भक्ती साधना करतात ती प्रॉपरही करत नाही आणि मी शास्त्रांच्या अनुसार भक्ती साधना करत आहे, त्यामुळे मला मनोरंजन वगैरे करण्यात त्याच्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे.
मला एक आणखीन एक विचारायचं आहे की संत रामपालजी महाराज हे असं काय ज्ञान देत आहे की जेणेकरून आज छोट्यासे छोटा व्यक्ती, त्याचप्रमाणे वयोवृद्ध झालेले व्यक्तीसुद्धा आणि जे युवा आहेत, त्याचप्रमाणे जे गृहस्थ आहेत, हा सगळा समुदाय आज त्यांच्या पाठीमागे उभा आहे आणि त्यांच्या ज्ञानाकडे आकर्षित झालेला आहे आणि त्यांच्याकडनं नामदीक्षा घेऊन आपलं ते व्यक्ती भक्ती करत आहात. तर हे कसं काय आहे आणि हे कसं काय शक्य आहे की असं ज्ञान संत रामपालजी महाराज काय ज्ञान देत आहे की की ज्या ज्ञानाकडे प्रभावित होऊन लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात आणि त्यांची शिक्षा ग्रहण करतात?
संत रामपालजी महाराज शास्त्र आणि वेद पुराण सगळं ओपन करून त्याच्यात काय दिलेलं आहे ते पूर्ण ज्ञान समजवत आहे. आणि जे बाकीचे जे धर्मगुरू आहेत, जसं तुम्ही सांगू शकता जे वेगळे वेगळे पद्धतीचे धर्मगुरू आहेत, ते पूर्ण पद्धतीचं ज्ञान देत नाही. ते शास्त्रांच्या विरुद्ध भक्तिसाधना आपल्याला सांगतात आणि आपल्याला वाटतं की ते पूर्ण भक्तिसाधना सांगतायत, पण हे पूर्ण पद्धतीने चुकीचं आहे. तुम्ही एकदा शास्त्रांना खोलून पहा की त्यांच्यामध्ये काय लिहिलेलं आहे. त्यांच्यामध्ये जे लिहिलेलं आहे ना ते फक्त संत रामपालजी महाराजच सांगतात, ते कोणच सांगत नाही. त्यानंतर संत रामपालजी महाराजांची जी भक्ती आहे ती पूर्ण भक्ती आहे. ते शास्त्रांच्या अनुसार भक्तिसाधना करायला लावता आणि त्यामुळे बऱ्याचशा लोकांना लाभ प्राप्त होता. आणि जे बाकीचे जे धर्मगुरू आहेत ते शास्त्रांच्या विरुद्ध भक्तिसाधना सांगतात, त्यामुळे लोकांना लाभ होत नाही. म्हणून लोक संत रामपालजी महाराज त्यांच्याकडे जास्त आकर्षित होत आहे आणि त्यामुळे पूर्ण एवढा समुदाय आहे, जसे लहान मुलापासून तर वृद्ध माणसापर्यंत त्यांचं सगळे त्यांची भक्तिसाधना करताय, कारण त्यांची भक्तिसाधना केल्यामुळे त्यांना लाभ लाभ प्राप्त होतो आहे आणि त्यांना माहिती आहे की संत रामपालजी महाराजांची भक्ती केल्यामुळे त्यांना मोक्ष मिळणार आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची भक्ती शास्त्रोक्त भक्ती आहे आणि त्या शास्त्रोक्त भक्तीमुळे साधक त्यांच्याकडे आकर्षित होत आहेत. तर मला विचारायचं की तू तुझ्यासारख्या ज्या तुझ्या मैत्रिणी आहेत, त्याचप्रमाणे तुझे जे क्लासमेट्स आहेत, तुझे जे नातलग आहे आणि जो भक्त समुदाय आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून तुला बघत आहेत, या सर्वांना तू तुझ्या अनुभवातून काय संदेश देशील?
मी त्यांना एकच संदेश देऊ इच्छिते की मानुष जन्म दुर्लभ है, मिले ना बारंबार, जैसे तरवर से पत्ता टूट गिरे बहर न लगता डार. मनुष्य जन्म एकच वेळेस मिळतो, त्याचा तुम्ही लाभ घ्यावा. नंतर तुम्हाला चौऱ्याऐंशी लाख योनी भोगून मनुष्य जन्म भेटतो का नाही भेटतो त्याची गॅरंटी कोणच घेणार नाही आहे. म्हणून आता जो तुम्हाला जो मनुष्य जन्म भेटलेला आहे तो तुम्ही गाणे वगैरे न ऐकता सत्संग ऐकण्यात घालवावा, तो वेळ तेवढा सत्संग ऐकण्यात घालवावा. आणि त्यानंतर बाकीचे जे मनोरंजनचे जे चॅनल्स वगैरे आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही थोडं भक्तीकडे लक्ष द्यावं असं मला वाटतं. आणि त्यानंतर मी माझ्या मित्रमैत्रिणींना फक्त एवढाच संदेश देईल की हा जन्म एकचदा मिळालेला आहे, तो तुम्ही भक्तिसाधना करण्यात घालवावा असं मला वाटतं, ना की मनोरंजन करण्यात. तुम्ही संत रामपालजी महाराजांची दीक्षा ग्रहण करावी, तुम्ही त्यांचं ज्ञान समजावं. त्यासाठी संत रामपालजी महाराजांचे दोन पुस्तक आहे, ज्ञानगंगा व जिने की राह ते तुम्ही मागवू शकता ऑनलाईन. ते तुम्हाला फेसबुकवरती एक वेबसाईट असते, त्याच्यावरती तुम्हाला ते पुस्तक निःशुल्क भेटून जातील. त्यानंतर संत रामपालजी महाराज यांच्या सोशल मीडियावरती विविध वेबसाईट आहेत, जसं इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, ट्विटर, शेअरचॅट, स्नॅपचॅट, त्याच्यावरती विविध प्रकारचे वेबसाईट आहेत. संत रामपालजी महाराज सर्च केल्यानंतर त्या सगळ्या वेबसाईट ॲप्लिकेशन्स ओपन होतात. तिथून तुम्ही संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजायचं आणि त्यांची दीक्षा ग्रहण करायची.
जसं आपण सांगत आहात की आज सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर संत रामपालजी महाराजांचं ज्ञान अगदी सहज उपलब्ध आहे. जसं तुमचं फेसबुक असो, ट्विटर असो, इंस्टाग्राम असो, यूट्यूब असो, बरेचसे सोशल मीड मीडियाचे जे काही प्लॅटफॉर्म आहे त्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आज उपलब्ध आहे. त्यांची वेबसाईट आहे, त्यांचं ॲप्लिकेशन आहे, तिथून साधक ते त्यांचं जे ज्ञान आहे हे बघू शकतो, ऐकू शकतो आणि त्याला जर वाटलं तर तो संत रामपालजी महाराजांशी जोडू शकतो. मला एक विचारायचं आहे की सर्वसाधारण व्यक्ती ज्याला ह्या गोष्टीची माहिती नाही आणि तो जो तुझा प्रोग्राम आज बघत आहेत त्या व्यक्तीला जर संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
तुम्ही माझा जो हा इंटरव्ह्यू पाहत आहात त्याच्याखाली काही नंबर फ्लॅश होत आहेत. तो व्यक्ती त्या नंबरवरती कॉल करून तिथे आश्रमला कॉल जातो. त्यानंतर ते त्यांना सांगता की नामदान सेंटर वगैरे कुठं आहे, ते ज्ञान कसं आहे, ते त्यांना समजवता. त्यानंतर तो व्यक्ती देखील संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा ग्रहण करू शकतो.
जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराज जे विविध चॅनलवर सत्संग येतात आणि सत्संग प्रसारित होत असताना काही नंबर त्या स्क्रीनवर चालत असतात आणि त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जिल्ह्यामध्ये जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळते आणि तेथे जाऊन ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरु उपदेश घेऊ शकतो. मला हे विचारायचं आहे की ह्या नामदीक्षेसाठी, या गुरुमंत्रासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात जेणेकरून त्याला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा मिळेल?
संत रामपालजी महाराज अगदी निःशुल्क नामदीक्षा देतात व त्यासोबतच भक्ती सामग्री देखील देतात, म्हणून त्यासाठी साधकाला एकही पैसा मोजावा लागत नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.